परंतु हे ममदानी आल्यानंतर त्यांनी काय काय सांगितलंय, त्यांनी हे फुकट देऊ हे सगळं सांगितलंच आहे. फुकट द्यायला पैसे कुठून आणायचे? पॅलेस्टिनी लोकांनी जेव्हा सात ऑक्टोबरला अत्याचार केले तेव्हा ममदानींनी शब्द काढला नाही, कारण ते काय जो लोकांवरती अत्याचार आहे, अत्याचार नव्हे, तो ती स्वातंत्र्याकांक्षा पॅलेस्टिनांची येते असं दाखवण्याचा पद्धत आहे. newyorkमध्ये त्यांनी फुकटमध्ये मुलांना पाळणाघरं असतात ना, ती आम्ही फुकट म्हणजे शहरांनी चालवलेली पाळणाघरं करून देऊ. स्पर्धा आहे की दोघांमधली जी लढाई आहे ती निश्चितच पुढे जास्ती येईल. newyorkकरांच्या नशिबी काय येणार आहे हे आता बघायला पाहिजे. newyorkमधल्या हिंदूंच्या नशिबी काय येणार आहे, कारण बरेचसे हिंदू हे डेमोक्रॅट सपोर्टर असतात. नमस्कार, mahamtb आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी चंद्रशेखर नेने, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आपल्याशी आत्ता एका महत्त्वाच्या गोष्टींबद्दल बोलायचं आहे. कालच newyork शहरामध्ये, म्हणजे परवा संध्याकाळी म्हणून, त्यांच्या महापौरपदाची निवडणूक झाली आणि त्या महापौरपदाच्या निवडणुकीत zohranmamdani या भारतीय वंशाच्या माणसाचा निवडून आले, निवडणूकमध्ये ते जिंकले आणि त्यांनी आपले दोन प्रतिस्पर्धी अँड्रे कुओमो आणि एक रिपब्लिकन पार्टीचे होते, त्या दोघांचा पराभव केला. आता ते ज्याला इकडे लेफ्ट लिबरल म्हणण्याची पद्धत आहे, म्हणजे डावे आणि लिबरल म्हणजे स्वातंत्र्यवादी किंवा मोकळीक ज्यांना सामाजिक समरसता ज्यांना पाहिजे असे, या दोन्ही गोष्टी खरं म्हणजे खोट्या आहेत. कारण डावे हे कधीच लिबरल नसतात. तुमचे कुठलीही कम्युनिस्ट पक्षाची राजवट पहा, तिथे लिबरलिझम अजिबात नसतं. लिबरलिझम म्हणजे स्वातंत्र्य, तिथे अभिव्यक्ती स्वातंत्र्य नसतं. गुप्तहेर संस्था ते कुठलीही बघा, नॉर्थ कोरिया बघा, पूर्वीचा रशिया बघा, आताचाही रशिया बघा, खरं म्हणजे चीन बघा, कुठेही सामाजिक स्वातंत्र्य आणि नाही आहे लोकांना. पण इथले जे लोक आहेत डावे, त्यांना स्वतःला वाटतं की आपण स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते आहोत. त्यांच्याही ठिकाणी असा प्रकार नसतो. केरळामध्ये कम्युनिस्ट सरकार आहे, तिथेही असं नसतं. पण एक ते लेबल लावून गेलंय की डावे लिबरल, डावे डावे मुक्त व्यवस्थेचे जे असतात प्रचारक असे लोक. तर त्या डाव्या लिबरलपैकी हा महमूद महमूद नाही, महमूद ममदानी त्याचे वडील, त्याचे वडील हे त्यांचा जन्म गुजरातेत झाला आणि ते युगांडामध्ये गेले. युगांडामध्ये ते प्रोफेसर होते, आफ्रिकन स्टडीजचे प्रोफेसर होते आणि त्यांचं लग्न मीरा नायर या प्रसिद्ध सिने दिग्दर्शिकेशी झालं. मीरा नायर या प्रसिद्ध अशा करता की त्यांचे बरीच मिसिसिपी मसाला किंवा एक काशीवरती, बनारसवरती त्यांनी बनारसच्या विद्वांवरती एक चित्रपट काढला होता. असे बरेच चित्रपट त्यांचे गाजलेले आहेत. मान्सून वेडिंग पण मला वाटतं त्यांचाच आहे. तर त्यासुद्धा पूर्णपणे डाव्या आहेत आणि हे प्रोफेसर ममदानी हे सुद्धा डावीकडे झुकलेले आणि मुस्लिम, असं एक विलक्षण कॉम्बिनेशन ते आहे. हे दोघं यांचे जन्मदाते. इथे एक गोष्ट मला सांगायची की मीरा नायर यांचं हे दुसरं लग्न होतं. एप्स्टाईन नावाच्या एका मिक एप्स्टाईन नावाच्या एका सिनेमा व्यवसायातल्याच माणसाशी त्यांचं लग्न झालं होतं. पुढे त्यांचा डिवोर्स झाला आणि त्यांचं लग्न या ममदानींशी झालं, महमूद ममदानींशी. आता हे जे आहे म्हणजे मी काय म्हणतो की डावं आणि लिबरल आणि मुस्लिम या सगळ्या विचारसरणीला आलेलं परिपक्व विषफळ म्हणजे आपले zohranmamdani. जोरान या शब्दाचा अर्थ खरं म्हणजे उज्ज्वल असा आहे, कांतिमान उज्ज्वल असा. पण यांची उज्ज्वलता काही वेगळ्याच ठिकाणी दिसते. कशी दिसते तेही मी सांगतो. हे निवडून आले newyorkमध्ये कारण यांनी जी वचनं दिली, हे थोडंफार केजरीवाल मॉडेल आहे बरं का. यांनी जी वचनं दिली की newyorkमध्ये बस फुकट करून देऊ, newyorkमध्ये त्यांनी फुकटमध्ये मुलांना पाळणाघरं असतात ना, ती आम्ही फुकट म्हणजे शहरांनी चालवलेली पाळणाघरं करून देऊ, शहरांनी चालवलेली दुकानं, किराणा मालसुद्धा शहराची सिटी स्टोअर्सची कल्पना त्यांनी मांडलेली आहे. थोडक्यात काय की फुकटामध्ये आम्ही बऱ्याच गोष्टी देऊ. आणि newyork कुठल्याही म्हणजे मुंबईसारखाच थोडासा प्रकार आहे की newyorkमध्ये सुद्धा अनेक लोक स्थलांतरित तिथे जे येतात त्यांना तिथले जागांचे भाव परवडत नाहीत. तिथे झोपडपट्टीसुद्धा आहे बरं का, रस्त्यावर राहणारी लोकंसुद्धा आहेत. newyork म्हणजे आपल्याला वाटतं तसं चमकदार चमकदार जे दिसतं तसं ते खरं नाही आहे. newyorkचे कित्येक एरियाज असे आहेत, क्वीन्स नावाचा तिथला जो भाग आहे त्या भागामध्ये बऱ्यापैकी आर्थिक कमतरता आहे. आणि newyorkमध्ये मॅनहॅटन जो जिथे ऑफिस डिस्ट्रिक्ट ज्याला म्हणतात, जिथे सगळ्या वर्ल्ड ट्रेड सेंटर होतं, आता नाही आहे ते, कारण ममदानी यांच्या एका धर्मबंधूंनी ते वर्ल्ड ट्रेड सेंटर पाडून टाकलं. ट्रम्प यांनी निवडणुकीच्या प्रचारातही मला वाटतं हे सांगितलं होतं की यांना निवडून देऊन तुम्ही दुसरं काहीतरी बिल्डिंग पाडण्याची व्यवस्था करताय की काय, असं आवाहन मतदारांना केलं होतं. ते मतदारांनी ते आवाहन स्वीकारलं नाही. अगदी अशीच परिस्थिती लंडनमध्ये सुद्धा झाली होती. लंडनचे mayor सध्या भारतीय वंशाचे सादिक अली आहेत आणि आज लंडनमध्ये ख्रिश्चन लोकांना, हिंदूंना तर विचारूच नका, पण ख्रिश्चन लोकांना सुद्धा नाक मुठी धरून जगायची पाळी आलेली आहे. परवा एक व्हिडिओ आला होता की लंडनमध्ये कोणीतरी इंग्लिश बाई कुत्र्याला फिरवत होती, तर तिला सांगण्यात आलं की कुत्र्याला फिरवणं हे इस्लाम विरोधी आहे, तसं हे चालायचं नाही. हा प्रकार आता सुरू झालेला आहे. newyorkमध्ये सुरुवात होती आहे आणि ही सुरुवात अतिशय काळीकुट्ट आहे. आणि गंमत म्हणजे डावे लिबरल म्हणवणारे आपल्या इथले जे मराठी पत्रकार आहेत त्या पत्रकारांना इतका आनंद झाला आहे की जणू काही zohranmamdani निवडून आले म्हणजे आता अमेरिकेचा भाग्योदय नजदीक आहे. आणि अमेरिकेचा भाग्योदय नुसता नाही तर आपला सुद्धा भाग्योदय, म्हणजे आपल्या इथले सुद्धा केजरीवाल टाईपचे जे लोक आहेत किंवा केरळचं सरकार जे आहे कम्युनिस्ट सरकार, त्या लोकांचे सुद्धा आता दिवस चांगले येणार आहेत वगैरे असं म्हणायला सुरुवात झालेली आहे. लोकसत्तेचा अग्रलेख तुम्ही पहा, त्याच्या खाली लिहिलेला एक लेख पहा, ममदानी यांच्या आरत्या करायला ते कुठेही मागे पडलेले नाहीत. महाराष्ट्र टाइम्सची तीच परिस्थिती आहे. हे लोक किती स्वतःला फसवतात हे आपल्याला विचार करण्यासारखं आहे. कारण याच ममदानींनी दोन गोष्टींवरती टीका केली होती. एक म्हणजे नेतान्याहूंवरती तर टीका करणं हा प्रत्येक मुस्लिमाचा धर्मच असल्यासारखे ते वागतात.
इकडे खूप सांगायचं की सेक्युलरिझम आहे, मुसलमान आहे, धर्म इस्लाम धर्मामध्ये समानता आहे. अहो, ती समानता फक्त मुस्लिमांकरता आहे. इस्लाम धर्म इस्लाम सोडून इतर कुठल्याही धर्माच्या नागरिकाला समान लेखत नाही. जिथे त्यांची संख्या कमी असते तिथे ते समान लेखतात. संख्या वाढली की कुठ कुठल्याही इस्लामी देशात बघा ना, बाकी धर्माच्या माणसांना जगायला परवानगीच नाही आहे. ते जगतात कारण यांची कृपा आहे म्हणून ते जगतात. भारतातही हीच परिस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर भारतातली परिस्थिती सुद्धा अरब देशांसारखीच झाली असती. परंतु पंडित नेहरू आणि त्यांची सगळी पिलावळ त्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा सेक्युलर करण्याचा चंग बांधलेला होता. आजही काँग्रेसमध्ये त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय मतं मिळत नाहीत म्हणून नाव घेतात, पण ते सेक्युलर असल्याचे प्रचार प्रचंड करतात. त्यांच्या त्यांच्याकडे मुसलमान खूप होते, ते अत्यंत सर्वधर्म समभाव होते. बरं जाऊ दे, तो विषय नाही. परंतु हे ममदानी आल्यानंतर त्यांनी काय काय सांगितलंय, त्यांनी हे फुकट देऊ हे सगळं सांगितलंच आहे. फुकट द्यायला पैसे कुठून आणायचे? पैसे आणण्याकरता newyorkमधल्या सगळ्या श्रीमंत लोकांवरती प्रचंड कर लावणार आहेत. हाच प्रकार लंडनमध्ये झाला आणि परवाचीच बातमी आहे की लंडनमधले सगळे श्रीमंत लोक लंडनमधून पळून चालले. त्यांना तिथे राहायचंच नाही, यांना कर देण्यापेक्षा आपण गेलेलं बरं. म्हणजे काय, ते शहर आणखीन आणखीन झोपडपट्टीकडे जाण्याची प्रक्रिया सुरू होईल. पण तेच या लोकांना पाहिजे, कारण त्या शहरावरती पुढे शरियाच लावायचा आहे. आणि हा शरिया लावण्याची लाट जी युरोपामध्ये चाललेली आहे, बेल्जियममध्ये तर एका डिस्ट्रिक्टमध्ये त्यांनी सांगितलं इथे आता इतके मुस्लिम झालेत की आम्हाला बेल्जियमचं संविधानची गरजच नाही, आम्हाला शरियाच लावायचा आहे. परवाच बंगालची सुद्धा एक बातमी आली होती की बंगालमध्ये मला वाटतं काहीतरी शंभर गावांमध्ये हिंदू नावाला सुद्धा उरलेले नाही आहेत. मग म्हणतील नाहीच हिंदू उरले तर आम्ही शरियाच लावतो ना, तुमचं संविधान काय करायचं? संविधान फक्त राहुल गांधीच्या खिशात ठेवण्यापुरतं आहे, बाकी त्याची किंमत शून्य आहे ह्या लोकांना. हा प्रकार अमेरिकेत होऊ घातलाय, त्याचं स्वागत इथले लिबरल करतायत. अत्यंत आंधळी जमात आहे ही लिबरल म्हणणारी सगळी, यांना पुढचं दिसतच नाहीये. कारण पुढे जर उद्या इथे धर्मद्वेष्ट सरकार आलं तर ते यांच्यावरती सुद्धा तितकंच अत्याचार करणार आहेत, यांना काही सोडणार नाहीत. पण हे यांच्या लक्षात येत नाही आणि ते आत्ता सध्या ममदानींची आरती करण्यामध्ये मग्न आहेत. बरं, हे ममदानींनी नेतान्याहूंविरुद्ध का भूमिका घेतली? कारण अर्थात गाझामध्ये नेता ममदानी हे पॅलेस्टिनांच्या बाजूचे आहेत. पॅलेस्टिनी लोकांनी जेव्हा सात ऑक्टोबरला अत्याचार केले तेव्हा ममदानींनी शब्द काढला नाही, कारण ते काय जो लोकांवरती अत्याचार आहे अत्याचार नव्हे, तो ती स्वातंत्र्याकांक्षा पॅलेस्टिनांची येते असं दाखवण्याचा पद्धत आहे. परंतु एका दृष्टीने हे झालं, हे फार चांगलं झालंय. ह्यांनी तरी अमेरिकेतले जे लेफ्ट लिबरल म्हणजे डेमोक्रॅटिक, बरं त्या डेमोक्रॅटिकमध्ये सुद्धा डेमोक्रॅटिक सोशल पक्ष म्हणून त्यांनी एक उपपक्ष काढलेला आहे, पक्ष म्हणण्यापेक्षा एक विचारमंच काढलेला आहे, त्याचे हे ममदानी एक फार महत्त्वाचे नेते आहेत. कारण त्यांची इच्छा अशी आहे की सगळ्या श्रीमंतांवर कर लावायचा आणि गरिबांना द्यायचं. गरिबांना द्यायचं म्हणजे हे फुकट वगैरे सगळं वाटायचं ते करायचं. पण एक गंमत सांगू का, या ममदानी यांचं बालपण अत्यंत सुखवस्तू गेलेलं आहे, यांना कसलाही त्रास कधीही झालेला नाहीये.
त्यांचे वडील प्रोफेसर होते, चांगला पगार होता. आत्तासुद्धा ते कोलंबिया युनिव्हर्सिटीत प्रोफेसर आहेत, आफ्रिकन स्टडीज शिकवतात तिथे. आई तर काय चित्रपट निर्माती आणि एकूण मीडियामध्ये खूप प्रसिद्ध होती, पैशाचा कुठेही तुटवडा नव्हता, मजेत ते राहिलेले आहेत. परंतु आता मात्र त्यांच्या मनात इतकी कणव दाटून आली आहे की newyorkमधल्या सगळ्या गरिबांकरता ते काम करतील असं त्यांनी भाषणं केली. त्या भाषणाला ते लोक भुलले आणि त्यांनी यांच्या पारड्यात भरघोस मतं टाकली. अमेरिकेतली लोकंसुद्धा अशा प्रकारे भुलू भुलली जाऊ शकतात हे आपल्याला याद्वारे लक्षात आलं. परंतु ही एक अतिशय गंभीर घटना आहे. अमेरिकेसारख्या श्रीमंत आणि शक्तिशाली देशामध्ये या प्रकारचं उदय होणं, अठराशे ब्याण्णव नंतर हा सर्वात तरुण महापौर आहे. चोवीस वर्षात चौतीस वर्षाचा फक्त आहे, खूप तरुण आहे हा, कारण एक्क्याण्णवमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. तर असे हे ममदानी, अठरा ऑक्टोबर एक्क्याण्णव, असे हे ममदानी आता newyorkचे महापौर झालेले आहेत. अमेरिकेत महापौराला बरेच अधिकार असतात, आपल्यासारखं नामधारी पद ते नाही आहे. तसंच आत्ता व्हर्जिनिया नावाच्या प्रांतामध्ये अमेरिकेत डेप्युटी गव्हर्नर, डेप्युटी गव्हर्नर म्हणजे उपमुख्यमंत्री म्हणून गझाला हाशमी या मुस्लिम महिला पण निवडून आलेल्या आहेत. त्यामुळे अमेरिकेमध्ये मुस्लिमांचं प्र प्रमाण जरी जास्त नसलं तरी त्यांनी बुद्धिभेद करून स्वतःला पुढे ढकललेलं आहे. आणि जिथे मुस्लिमांचं प्र प्रमाण माझ्या मते दहा टक्क्यापेक्षा सुद्धा कमी आहे, तिथे एक मुस्लिम महापौर newyorkमध्ये निवडून येतो. ही डोळे उघडणारी घटना ठरावी. अशी गोष्ट आपल्याकडे होऊ नये. मागे एकदा राज ठाकरेंनी सांगितलं होतं की वीस वर्षांनी मुंबईचा महापौर हा मुस्लिमच असेल, कारण तोपर्यंत त्यांची संख्याच एवढी वाढलेली असेल. पण दिसतंय असं की तेवढी संख्या वाढण्याची सुद्धा गरज नाही आहे. जर लोक लोकांना भुलवता आलं तर मुस्लिम महापौर बनणं काही फारसं कठीण नाही आहे. यांनी ते एल जी बी टी वगैरे जे असतात ना गोष्टी, एल जी बी टी म्हणजे ते होमोसेक्शुअल, लेस्बियन, गे, बायसेक्शुअल वगैरे, त्या लोकांच्या अधिकारांकरता सुद्धा हे ममदानी सक्रिय होणार आहेत. म्हणजे ज्या ज्या गोष्टींना ट्रम्प यांनी विरोध केला त्या त्या सगळ्या गोष्टी करण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. ट्रम्पशी तर ते डायरेक्ट भांडलेले आहेत आणि ट्रम्पने पण सांगितले की यांना तुम्ही निवडून दिले तर आम्ही newyork सरकारला फंड्स म्हणजे पैसेच देणार नाही, म्हणजे newyorkचं ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालतं तेच बघू. आता ही त्या दोघांमधली जी स्पर्धा आहे किंवा दोघांमधली जी लढाई आहे ती निश्चितच पुढे जास्ती येईल. newyorkकरांच्या नशिबी काय येणार आहे हे आता बघायला पाहिजे. newyorkमधल्या हिंदूंच्या नशिबी काय येणार आहे, कारण बरेचसे हिंदू हे डेमोक्रॅट सपोर्टर असतात. आता ममदानी यांचा विजय तसा काही फारसा आश्चर्यकारक नाही, कारण डेमोक्रॅट पक्षाचं newyorkमध्ये कायमच प्राबल्य राहिले. बहुतेक सगळा काळ डेमोक्रॅट पक्षच तिथे राज्यावर आहे. न्यूजर्सी डेमोक्रॅट आहे, newyork डेमोक्रॅट आहे, कनेटिकटमध्ये डेमोक्रॅट्स असतात. तर या सगळ्यामध्ये ते निवडून आले यात काही फारसं नवल नाही. पण अँड्रू कुओमो म्हणून जे होते यांच्या आधी, ते डेमोक्रॅट पक्षाचेच यांच्या आधीचे गव्हर्नर होते, म्हणजे मुख्यमंत्री newyork स्टेटचे होते, ज्यांनी कोविडमध्ये खूप चांगलं काम केलं होतं, तरीसुद्धा त्यांचा ममदानी यांनी पराभव केला. कारण हे फुकट वाटण्याचा जो कार्यक्रम ममदानी यांनी दिला त्याला बहुतेक अमेरिकेतले जे स्थलांतरित आणि जे गरीब आहेत ते भुललेले आहेत आणि त्यांनी ममदानी यांना भरभरून मतं दिली आहेत. आपण कोणाला घरात घेतलंय ह्याची जाणीव त्यांना येत्या एक दोन वर्षात होईलच. ती झाल्यानंतर त्यांना पश्चाताप झाला तर बघू, नाहीतर जसं बेल्जियम गेला, युरोपमधली कितीतरी शहरं, पॅरिसमध्ये कालच पॅरिसमधल्या फ्रान्समधल्या एका बेटावर एका मुस्लिमांनी गाडी चालवली आणि अल्लाहू अकबर म्हणून त्यांनी पस्तीस लोकांना चिरडलं. त्यातले चार जण तर अस्ते अत्यवस्थ आहेत. काय कारण आहे? काही नाही, मी मला हे करायचं आहे. अशा प्रकारची लोकं जर तुम्ही तुमच्या गावात घेतली आणि या लोकांना जर मुख्यमंत्री आणि mayor आणि अशा पदावर बसवलं तर तुमचं भवितव्य हेच असणार आहे. हे सांगायला कोणी वेगळा ज्योतिषी नको. भारतातली लोकांनी यापासून धडा घ्यावा, अमेरिकेतल्या हिंदू डेमोक्रॅट्सनी सुद्धा यापासून धडा घ्यावा. माझी अशी इच्छा आहे की एक शहाणपण लोकांमध्ये थोडंसं आता शिरणं अत्यंत आवश्यक आहे. कारण ते जर झालं नाही तर तुम्ही तुमच्या हाताने, ज्याला मराठीत एक म्हण आहे, चूड दाखवून वाघाला घरात घेणं, तसा तुम्ही चूड दाखवून वाघ घरात घेतलेला आहे. माझी खूप इच्छा आहे की माझं हे म्हणणं खोटं ठरावं, पण ते ठरत नाही, कारण ही लोकं अशीच वागतात. जिथेही यांचा महापौर झाला, जिथेही हे राज्यावरती आले, तिथे सगळीकडे यांनी असं केलंय. सत्तावन्न इस्लामी देश आहेत, कुठेही लोकशाही नाही आहे. या लोकशाहीचे पुरस्कर्ते आहेत ना राहुल गांधी आणि सगळे लोक, कुठेही लोकशाही नाही आहे. लोकशाही यांना मानवतच नाही. कम्युनिस्ट आणि मुस्लिम आणि लेफ्ट लिबरल ही जी जमात आहे यांना लोकशाही मानवत नाही. यांच्याकडे जेव्हा बहुमत नसतं तेव्हा यांना लोकशाही हवी असते. बहुमत एकदा यांच्याकडे झालं, यांची संख्या वाढली की त्यांना लोकशाही उचलून फेकून द्यायची असते आणि ठोकशाहीच करायची असते. एक तुर्कस्तानात जरा लोकशाही होती, हा एर्दोगान आल्यापासून ती पण त्यांनी गुंडाळून टाकून दिलेली आहे. सगळं जगच कदाचित लोकशाहीपासून दूर चाललेलं आहे. ही बातमी म्हणजे अमेरिकनांना त्यातनं धडा मिळेल अशी आशा करून ही भयंकर बातमी आपल्यापुढे मला मांडायची होती, म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा संदेश पोचवा की असं या देशात घडता कामा नये. असो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.